गावातील ओढा, एक सत्य अनुभव. साल 1990. ठिकाण धुळे जिल्ह्यातील एक खेडा. काशीनाथ आणि त्याचे मित्र नवीन सायकल घेतल्यावर खूप उत्साहित होते. त्यांचा आवडता हौस सायकलवर धाव घेणे आणि गावाबाहेर सिनेमा बघायला जाणे. त्या दिवशी माहेरची साडी हा नवीन सिनेमा लागला होता. त्यांनी ठरवलं, सकाळी जेवायचं, मग सिनेमा बघायचा. पण सिनेमा हॉल 4 ते 5 किलोमीटर दूर होता आणि रस्त्यात मोठा ओढा पार करावा लागणार होता. सिनेमानंतर परत येताना एका मित्राची सायकल पंक्चर झाली. चालत चालत ते ओढ्याजवळ आले. अचानक मित्राला जोराची बाथरूम आली. तो झाडाच्या मागे गेला. त्यावेळी काशीनाथ आणि मित्र गप्पा मारत होते. अचानक काहीतरी वेगळं झालं. त्यांना वाटलं कोणीतरी चालत येतोय. तसे बघितलं तर मित्र ओढ्यात उडी मारत होता. काशीनाथ घाबरून ओरडला. मागे बघितलं, हात त्याच्या खांद्यावर होता आणि तो त्याचा मित्र नव्हता. त्या रात्री घराकडे परतल्यावर ते सगळे ओरडत झोपले. सकाळी वडिलांनी गंभीर आवाजात सांगितलं, तुम्हाला काही माहीत आहे का? अनेक वर्षापूर्वी या ओढ्यात एका माणसाचा मृत्यू झाला होता आणि त्याची आत्मा अजूनही इथं आहे. काशीनाथच्या मामानात हा अनुभव आजही जिवंत आहे आणि तो ओढा रात्री काहीतरी बघायला नेहमीच उत्सुक राहतो.
जर तुम्हाला भीतीची मजा हवी असेल तर लगेच लाईक करा आणि भूत वाइब्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, आणि बेल आयकन दबवा, जेणेकरून प्रत्येक नवीन भूताच्या गोष्टी थेट तुमच्याकडे पोहोचते.